कुठे कुठे कुठे?
दुकानात आहे.
बाबा, मम्मी.
कोण?
मम्मी.
मामी. आता का बाय, मामीचे का ध्यानी आले? पप्पाला बोल, पप्पा या म्हणा.
मम्मी कुठे? घराच्या आत. आजी कुठे?
मामा कुठं आहे? आजी कुठं आहे? <laughs> पप्पा कुठं आहे विचारा अगोदर आपला पप्पा.
पप्पा कुठे?
कानाला लाव.
हॅलो.
कानाला लाव.
कुठे आहे?
अरे, फोन कानाला लाव. हॅलो. आई, मोबाईल खाली राहिला.
ही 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 लाव.
हा म्हण, हा म्हण, पप्पा.
पप्पा म्हणू.
हा म्हण.
पप्पा कुठे आहे? घराच्या आत.
या म्हणा. हां हां, या म्हणावं लवकर लवकर या. हां, पप्पाला लवकर या म्हणा.
पप्पा लवकर ये.
म्हण पप्पा. ए पप्पा, लवकर ये म्हणा.
नाही.
आपल्या घराच्या बाजूचा परिसर दाखवत आहे मी तुम्हाला. आज आहे भावाचा उपास. सगळ्यांना शुभ सकाळ. समर्थ उठलेला आहे. ननंदबाई गेल्या गवत आणायला, लाडू झोपलाय आणि मीही स्वयंपाक करून घेतला. ननंदबाईने देवपूजा केली. ननंदबाई गवत घेऊन आल्यानंतर आम्ही वारुळ पूजेला जाणार आहे. पाठीमागं केळीची झाडं आहेत, इकडं असं आंब्याचे ते झाडं. तर घराच्या चारी बाजूने भरपूर असे आपले झाडं आहेत. आणि समर्थचं चाललेलं आहे बघा सकाळ सकाळी खेळणं, काहीतरी चालू असतं त्याचं. काय बनवते रे बाळा? काही सगळे वाटा वाटा काय काय बनतो काय माहिती मोठा होऊन. कसं वाटतंय? आज शाळेला डुमा मारला, कसं आहे आता? मॅमचा मेसेज येतोय, समर्थ बाबा आज क्यों नहीं आए स्कूल? हे आम्ही सुट्ट्यामध्ये लावलेलं आंब्याचं झाड इतकं मोठं झालंय. मला वाटते पुढच्या सुट्ट्यापर्यंत याला आंबे नक्कीच लागतील. लागतील काय? नाही मग तू कुठल्या क्लासमध्ये गेल्यावर लागतील? 6, 7, 7 नाही, तो तर लय मोठं झाड होणार आहे. पाणी घाल की याला, आणि या छोट्या बकेटात पाणी आणि घाल, बॅलरमधलं घेऊन ये. सकाळी सकाळी ननंदबाई देवपूजा केल्या, चहा पिला आणि गेल्या गवत काढायला. आता मी घरातली कामं करते. लाडू, काय करते तू? काय करते तू? बघू. बापले, काय केलं? झाड लावतं कशाचं? आंबा.
आंब्याची नको.
अशी टाका.
हा.
अशी टाका.
कमत आहे का तुला?
अशी टाका.
औषध टाको.
हां.
लाडू माझे. दादा कुठं आहे?
हाय.
कुठं आहे?
दादा, दादा.
दादा तिकडं गेलाय. किती कपडे घाण केले तर तुम्ही. छान असं वातावरण आहे. आज समर्थ स्कूलला गेलेला नाही, कारण तो उठलाच नाही. इतकं त्यांना म्हणजे आराम, रिलॅक्स वाटतंय ना, गावाकडं आवडतंय. पोट भरून जेवण करतात, मस्त खेळतात, निवांत झोपतात. ट्युशनचं टेन्शन नाही, शाळेचं नाही. आ हंबा दाखवू.
आंबा.
गोगी गोगी गोगी, माझ्या बाळाची गोगी गोगी. गोगीची मम्मा कुठं आहे? याव तिकडं बसलेत, तिथं बांधले त्यांना. छान असं वातावरण आहे. आम्हाला जायचं आहे आता वारुळ. पण हंबा गोगीची आई आहे. गोगीला खाऊ द्या, खाऊ द्या गोगीला. हा, हाय हाय, खाऊ द्या. दे तिथला खाऊ गोगीला. हा, द्या गोगीला देऊन या. आ दिलं गोगीला खाऊ. खाऊ दिला. तू खाऊ खाल्ला? बेबीला खाऊ देते तू. तू लईच गल्ल्यासारखं बोलती का? अरे बापले, हॅपी. क पोरांना गावाकड करमत, इतका करमत की विचारू नका. समर्थ तर पण हा पण इतका रुळतोय ना लय गावाकड. तिथं बसू नाही बाळा, आज शिगडी चालू आहे. आपण खाऊ ते बनवूया, जे बाप्पा करून येऊया, मग निवांत बसूया. तर मी करते आता फराळीचं. दोघीचाही आमचा भावाचा उपवास आहे. मला परत ज्वारीच्या लाह्या पण बनवायच्यात. भगर घातले शिजायला. आता तळत आहे मी शाबूचे पापड. लगेच भगरची आमटी पण करायचं आहे. तर गावाकडलं मस्त असं रुटीन दाखवणार आहे आज तुम्हाला मी दिवसभर. नंदाई गवत काढायला गेलेत, मला गवत आणायला पण जायचं आहे.
मिस कॉल मारते म्हटलेत, मिस कॉल आला की त्यांचा मला जायचंय गवत आणायला. काय करताय रे गोगीला? गोगीला खाऊ देताय तू दादा? हा द्या द्या. आजची आपली देवपूजा, प्रसाद ठेवलाय, दिवा अगरबत्ती सगळं केलेलं आहे. आणि तो वरती ना नंदनबाईने साप काढलाय, म्हणजे नाग, नागपंचमी आहे ना त्यामुळं. आमटी ही बनवून झाली. आता मला बनवायचे ज्वारीच्या लाह्या, त्यासाठी ज्वारी आणले. शिजले की लगेच आपण लाह्या बनवू. तवा ठेवला शेगडीवरती, ज्वारी टाकूया. आज उद्या पूजेपुरते आपल्याला लाह्या बनवायचे. तवा छान गरम झाला की फुटायला सुरुवात होते. बघा किती छान होते. एकदा तवा छान तापलं ना खूप छान बनते त्याच्या लाह्या. आम्ही विकत नाही आणत, जर ते वर्षी असंच घरी बनवतो नंदुबाईंनी. मान असतो ना नागपंचमीला आणि भावाच्या उपास वारुळ पूजेला ज्वारीच्या लाह्याचं. असं कपड्याने केलं ना सगळ्या लाह्या बनतात व्यवस्थित.
लहानपणी आम्ही ना गावात फुटाणे आणि लाह्या भाजायचे यायचे, त्यांच्याकडून बनवून आणायचं. ते असेच करायचे कपड्यानं. तर हे मी काढून घेते आता. आणखीन थोड्याशा बनवते. ह्या बघा अशा बनल्यात आपल्या छोट्या छोट्या ज्वारीच्या लाह्या. नारळ पूजेला जाण्यासाठी मी ताट भरलंय. तर आज खूप महत्त्वाचं असते दूध आणि ज्वारीच्या लाह्या. नाव काय आहे?
पप्पा.
इकडं बघ. तू आत्याला काय म्हणलेलं आता?
पप्पा.
आत्याचं नाव काय आहे? पप्पा आहे. किती कपडे घाण करून आला खाली. आत्याचं नाव काय आहे? आत्याचं नाव काय आहे?
मम्मी.
मूर्ख आहे तू. मुद्दाम लय आगाव आहे. कॅमेरा चालू केलं का असं करते. तू आत्याला काय म्हणत होता आता? आत्याचं नाव काय आहे? गंधा म्हणतोय. नंदा नाव आहे तर गंधा. गंधा कुठं आहे? आली तो गंधा जा. मी ननंदबाई आणि समर्थ सम्राट चाललोय नागोबाच्या वारुळाची पूजा करायला. भावाच्या उपासा दिवशी माझ्या माहेरची पद्धत आहे वारुळ पूजा करायची. ओ ग ये की ये, चल ये. येते तू? हा हा गुगी चला. हा चला आत्या इथे ताट घेऊन चला. दादू आजा. याचं बघा गोगीवरलं किती प्रेम आहे. गोगी आली बाबली, आली बाबली. गोगी गोगी किक मारत होती तुला. गोगी गोगी किक मारत होती. खाऊ गोगीला. ते बघ दादाला कशी लाड करते गोगी. आली बापले. गोगीला खाऊ दे, भूक लागली गोगीला. हम्मा किती सुटलंय बघा. आ ये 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 चल. तर गेल्या वर्षी जिथं केली होती तिथंच आम्ही पूजा करणार आहे. भरपूर असं वारं सुटलंय. आमच्या घराचं कुंपण.
आज असे हातामध्ये बांधतात पिवळ्या कलरचे धागे करून. आम्ही पण लहानपणी खूप बही करायचो. आणि मी इथे लाडूला बांधले आणि इथे दादूला पण दिले बांधण्यासाठी. भांडण कधी करावं की मारावं कधी की बाळाला. माया इथे बाळाची इथे. अगं बाई गे, अगं बाई, एवढी माया इथे. दादाला पी दे. लय भारी गट्टी दोघाची. आणि मग बिघडले का काय खरं नाही, पप्पाला बी ऐकत नाहीत मग कुणाच्या. चालले बाई आत्या का बाईकडं. बाई फराळ करते, मी बसले बाहेर. आत्या फराळ करते, खाते. आईला बोलवलं नाही बघ आत्यानं. बनवलंय मी, खाते आत्या तुझी. कसं आहे? आणि आत्याला सोडून मी खाल्लं असतं तर तूच म्हणला असता आत्याला बोलव की मम्मी एकटीच खाते का?
उचलू का? बघ दूर चढलं.
आत्या बाई एकटीच खाते. पडल पडल. फराळ करून झाले, चला म्हणलं थोडंसं झाडात फिरून येऊया. तर हे आमचं जांभळीचं झाड, बघूया केळी किती लागले. पेरू पण लागलेत. केळीची फणी, ऊस पण आहे इथं, दिसला इथं पिकलेला. आले आले पोरांना न सांगता आले मी पाठीमाग.
अजून एक आहे पिवळं बघ.
आणि हे धर, धुवायचा कच्चे नको, परत पप्पा देतात आपल्याला पिकल्यावर काढून.
आई, अजून एक.
आहेत आणखीन 15 दिवस महिना लागते पिकते. एक पडलाय पण जास्त पिकलाय. जांभळं नाहीत बाळा, तुला आणखीन नाहीत लागले. ए धुवून समर्थ, धुवून चाकून कट कर. बाळाला अर्धा दे, तू अर्धा खा. इकडं पण एक पेरूच. वाव, ननंदबाईला पेरू आवडत नाही आणि आहुनला वेळ भेटत नाही बघायला. ए समूह, अजून एक सापडला.
काढलंय का नाही?
याला खाल्लंय पक्षाने.
अरे मग.
नाही खायचा, हे टाकून द्यायचा, खात नाही आम्ही. हे आंब्याच्या झाडामध्ये एक झाड आहे, तिसरं चौथं, ह्याला पण लागलेत पण खूप छोटे आहेत. लाडू रडतोय आंबा खायचा, पण आता कुठला आंबा? ओ खराब आहे का? थांब मी आले. निघालं ना, टाकून दे, टाकून दे. आणि डास चावलेत बरं का, काळे डास. Bye bye.
Bye bye.
इतकं छान वाटायलंय ना, काय विचारू नका. कसं वाटायलंय?
छान.
ये की खाली येऊ, खाली येऊ. पप्पा कधी येतात मळ्यातून काय माहिती. ये की. तर संध्याकाळचं वातावरण बघू शकताय. 7 वाजून 10 मिनिट झालेत. इथं आहे आपलं घर. आपल्या बागेची धरायची तयारी चालू आहे. पावसामुळं भरपूर असं तण झालंय. खूप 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 छान व्ह्यू आहे. वातावरण पण खूप छान आहे. पाऊस काय आला नाही, पण पावसासारखं वातावरण पावसाचं आहे. पण चिमण्या घरट्यात आले, चिव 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 चिव. आपल्या घराच्या चारी बाजूनं झाड आहेत ना, त्यामुळं खूप असं प्रसन्न वाटतंय. 7 वाजून 15 मिनिट झालेत संध्याकाळी. आणि चिवचिवाट तुम्ही बघा, उजेड बल्ब पण आहे आणि थोडाफार उजेड पण आहे. चिमण्याचा चिवचिवाट.
काय रे बाळा? हा इकडं झाडात आहे. ये, चप्पल घालून ये, बूट घालून. 7:15. वातावरण खूप मस्त आहे. हे आंब्याची झाडं जिथं आम्ही उन्हाळ्यात बसायचो सावलीला, पूर्ण सुट्टी इथं बसून काढली ह्या झाडामध्ये. आत्या आणि पोरं घरी आहेत.